महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर माझे सस्नेही श्री कारंजेकर बाबाजी आणि श्री दत्त मंदिर सांगवी या मंदिराचे संचालक आदरणीय परमपूजनीय श्री राजधर बाबाजी, या ठिकाणी उपस्थित सर्व साधू संत, बंधू भगिनी, सद्भक्त मंडळी, आम्हाला आदरणीय बाबांनी सांगितलं की या वाघोद्याला कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून नूतन अखिल भारतीय महानुभाव परिषद अध्यक्ष म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांना अध्यक्षपद आताच बाबांनी सांगितलं की नाशिक या ठिकाणी देण्यात आलं आणि त्या निमित्ताने बाबाजींचं कार्यक्षेत्र धार्मिक असलेल्या ज्या ज्या काही अडचणी असतात त्या सोडविण्यासाठी त्यांचं सातत्याने प्रयत्न असतात आणि त्या प्रयत्नातूनच एक पंथीय सेवा ही त्यांच्याकडे आलेली आहे. पूर्वीपासून त्यांचा जो स्वभाव आहे तो सेवेमध्ये रतरमळ असणे, पंथीय लोकांच्या वासनिक असो, नामधारक असो किंवा साधुसंत असो, मग स्थानाच्या माध्यमातून असो, अनेक अडचणी त्यासाठी स्वतः आपला काळ वेळ ते खर्च करतात. याच दृष्टिकोनातून सर्व पंथांनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली आहे आणि मग त्यांचंही सुद्धा आपल्या जवळ आलेले आहे तर बाबांचा या ठिकाणी सत्कार करावा या रूपाने बाबांनी या ठिकाणी बाबांना बोलवलं. आणि मग बाबाजी म्हटले की रण्याचे बाबा येणार आहेत तर त्यांनाही त्या ठिकाणी बोलवा. तर मलाही माझं हे घरच वाटले, मला काही असं फारसं काही सांगवी गावाविषयी काही वेगळे पण नाही आणि म्हणून मी लगेच बाबांचा फोन आला, म्हटलं ठीक आहे मी मुक्कामाला येईल, कारण आज वाघोद्याला मुक्कामाची व्यवस्था त्या ठिकाणी आमची केली होती. पण तरी सुद्धा आम्ही एक परंपरेचं असलेलं हे गाव आहे. या गावाला अनेक मार्गमेळे अधिकरणांचं सानिध्य या गावाला लाभलं आणि त्या मार्गमेळ्याच्या सानिध्याच्या आपल्याला जो एक गुरु आपल्या पूर्वजांनी एक धर्मरूपी वसा या गावाच्या माध्यमातून हे या भगवंताचं अधिष्ठान, साधू संतांची सेवा आणि ईश्वराचं भक्ती मार्गाचं कार्य हे निश्चित आपल्या जीवनाला उद्धारक असते. या पार्श्वभूमीला अनुसरून आजही तो वसा आपल्या गावामध्ये परंपरेने चालतो. सांगवीचं गाव आजही सगळीकडे नाव लौकिक आहे आणि म्हणूनच एक ईश्वरीय भक्ती मार्ग आहे. त्या भक्ती मार्गाचे आपण सर्वजण त्याचे पाईक आहोत. पाईक म्हणजे पंथस्थ, ज्या रस्त्यावरती आपण चालणारे आहोत आणि तो रस्ता सगळ्यासाठी आहे. आणि म्हणून जसा रस्ता हा सगळ्यासाठी असतो तसा परमार्ग आहे. स्वामींनी सांगितलं की परमार्ग हे तुमचे जीवन किंवा अनेक प्रकारे माणसाच्या भौतिक जीवनामध्ये आपल्या व्यवहारिकतेतून आपलं जीवन आपण सिद्धीला नेऊ शकतो, पण ते शेवटी एक भौतिकतेतून सांसारिकतेचं कार्य असते. पण जेव्हा आत्मिक समाधान, आत्मिक आपल्या जीवाचं चतुरी स्मरण आहे, या माध्यमातून आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या जीव स्वरूपाला उजळता आणण्यासाठी एक दिलेली आपल्याला परमेश्वराने असन्निधान धर्मामधली एक साधन परंपरा आहे. कारण आज परमेश्वर आपल्या समोर नाहीत, पण त्यांचा असन्निधान रूपी आचार विचार हा आपल्याला ईश्वराच्या सन्निधानापर्यंत नेऊन पोहोचवत असतो. म्हणून आपण ज्या साधू संतांचं भजन पूजन करतो किंवा एखादा निर्हेतुकपणे परमेश्वराचा एखादा विधी आपल्याकडून घडत असतो, तो आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची कणव त्या ईश्वराला आपल्या क्रियेतून होत असते. आपण साक्षात तर परमेश्वराच्या ठिकाणी भजन पूजन करावं एवढं भाग्य जोडलं नाही, पण साधनातून साध्य मिळते हे आपला निश्चित सिद्धांत आहे. आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी आपल्याला जे घालून दिलेले वसा आहे किंवा जो परंपरा आहे, त्या परंपरेचं आपण आचरण करत असतो. त्या परंपरेने आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही अशा प्रकारचा तुमचा आचार करा, तुम्ही ईश्वरापर्यंत जाऊन पोहोचणार आहे, नव्हे परमेश्वर आपल्या कार्याची दखल घेणार आहे. अशा माध्यमातून सांगवी गावाचं हे वैशिष्ट्य आजही आम्हाला बघायला मिळते. आणि मग आपण सर्वजण धन्यवादास पात्र आहेत. बाबांच्या वतीनं वास्तविक आता अध्यक्ष बाबा झाले, ते बोलायला पाहिजे होते, पण ते थकून गेले. आता मिरवणुकीत बसले, प्रवास झाला, बाबा बऱ्याच ठिकाणी जावं लागलं त्यांना, आता भागवतला बऱ्याच ठिकाणी गेले आणि ते म्हणले आता तुम्हीच बोला, म्हणून आता ते त्यांच्यासोबत मी नेहमीच असतो, मग त्यांचं कार्य कधी कधी मला पूर्ण करावं लागतं, असा एक भाग आहे बरं का. म्हणून बाबांच्या वतीनं आता तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं आपल्या गावाचं हे वैभव भरभराटीने पुढेही वाढत राहो. सर्व परिवाराला, पिढीला, पुढच्या पिढीला सुद्धा हा धर्म आपल्या चांगल्या प्रकारे पुढे वाढत राहो. आपल्या बाबांचं ज्या मंदिराचे संचलन करतात, बाबांचं मार्गदर्शन आहे आणि त्यांचं स्नेह हे आमच्यासाठी आहे. आणि म्हणून स्नेह असेल तिथेच हे कार्य उचित होत असतात. मंदिर किती मोठं असलं तर तिथं चेतन वस्तू, त्या चेतनामधलं स्नेह हे फार महत्वाचं असते. म्हणून स्नेहाचा काही उचितच पुरे, जिथं स्नेह असते तिथं उचित स्फुरते, जिथं उचित स्फुरलं तिथं धर्माची जागृती असते, ईश्वराची कृपा होते. म्हणून अशाच प्रकारचं कार्य आपल्या या सांगवी गावाच्या माध्यमातून होत राहो ही आम्ही सर्वजण शुभेच्छा व्यक्त करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो.
आहे ना.
बाबांचं वक्तव्य सांगितलं.
मी आला लावतो.
बाबा म्हणे पेंडिंगला ठेवू, बाबाला आपण पेंडिंगला ठेवणार नाही, कधीतरी बोलू आणि त्यांच्याकडून ते पूर्ण काम करूनच घेऊ, काही अडचण नाही.
जेवण घेऊ. जेवण घेऊ. जेवण घेऊ.
परंतु खरोखर बाबांची विशेषता आहे, कायम फिरत राहतात बाबा, तरीही तब्येत तंदुरुस्ती आहे, चेहऱ्यावर प्रफुल्लता आहे.
हा. नाही रे, रेग्युलर. हम्म. हम्म.
अशीच दोन्ही बाबांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता परमेश्वर कायम ठेवो आणि त्यांच्याकडून हे धर्माची जी धुरा त्यांनी सांभाळलेली आहे, नक्कीच आपल्या मानव पंथाला उज्ज्वल करतील.
हं? हॅलो. काय? नाही नाही. हा.
अशा प्रकारचे दोन हिरे आपल्या मानव पंथात आहे. त्यांच्या दोघांचे विचार मला खूप आवडतात की आम्ही दोघं एक जरी देहाने वेगळे असलो पण मनाने एकत्र आहे आणि खरोखर त्या विचाराला मी सुद्धा सामील आहे. बाबा दोन्ही बाबांची प्रसन्नता सांगवीवर आहे असं नाही तर माझ्यावरही आहे, म्हणून त्या प्रेमापोटी बाबा या ठिकाणी आले. बाबांचा आभार दोघांचा मानायचं नाही, कारण बाबा परत येणार नाही, म्हणून बाबांचा आपण आभार न मानता बाबांच्या ऋणात राहू दोन्ही बाबांच्या. आणि दोन्ही बाबांसोबत आलेले जे आमचे स्नेही आहेत त्यांचेही आभार मानतो. आणि या ठिकाणी जो कार्यक्रम आपला स्वागताचा छोटासा ठेवला, बाबाच्या मताने छोटासा झाला, कधीतरी मोठा करू अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि ही सभा संपली, कारण खानदेशचा वेळ आता 9:22 आहे. हे अर्धे लोक झोपून गेले असते बाबा आता, पण तरीही आपल्या प्रेमाप्रती आपल्या प्रेमा.